नारायणगाव येथे रविवारी हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान काही तरुण मुलांकडून अनावधानाने एका महिला पोलीस कर्मचाऱ्यास झेंडा लागला होता. ती घटना कॅमेऱ्यात चित्रित झाली होती. ही घटना व्हायरल झाल्यानंतर त्यावर काहींनी आक्षेपार्ह प्रतिक्रिया दिल्या होत्या. त्यामुळे सामाजिक वातावरण बिघडण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्या संदर्भात नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, उपसरपंच बाबू पाटे, संतोष वाजगे, एजाज आतार, जुबेर आतार आदींसह बैठक होऊन सदर महिला कर्मचाऱ्याची माफी मागण्यात आली व तो व्हायरल व्हिडिओ डिलीट करण्यात आला. या संदर्भात किरण वाजगे, एजाज आतार व बाबू पाटे यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूया.
रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी नारायणगावात मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती निमित्त मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिशय उत्साहाच्या वातावरणात हा मिरवणुकीचा कार्यक्रम सुरू होता. दरम्यान नारायणगाव स्टँडवर मिरवणूक आल्यानंतर नजर चुकीने लहान मुलांकडून एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला झेंडा लागला आणि तो चेहऱ्याला झेंडा लागल्यामुळं त्या झेंड्याचा नेमका व्हिडिओ चित्रित करण्यात आला होता आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर आणि आपल्या बातमीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रसारित झाला. दरम्यानच्या काळात त्याच्यावर आलेल्या कमेंट किंवा ज्या काही गोष्टी होत्या तर त्या इथे आल्यानंतर असं कळालं की त्यामुळे हिंदू मुस्लिम जे नारायणगावचं ऐक्य आहे त्याला कुठेतरी बाधा पोचते किंवा हा जो याच्यामध्ये तणाव एक समाजामध्ये निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्थानकात आम्हाला बोलवण्यात आलं. आणि नेमकं हा विषय म्हणजे ह्या विषयामुळं कदाचित दोन समाजामध्ये तेढ निर्माण नको व्हायला म्हणून या ठिकाणी समझोता झाला आणि त्या लहान मुलांकडून जे जे काही झेंडा लागला होता त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यानंतर सोशल मीडियावर मी देखील तो व्हिडिओ व्हायरल केला होता किंवा आपला आवाजच्या माध्यमातून बातमी देखील केली होती. तो देखील गैरसमज दूर केला. मी देखील दोन्ही समाजामध्ये तेढ नको निर्माण व्हायला म्हणून मी जबाबदारीने या ठिकाणी भूमिका घेतली आणि याच वेळी काही मुस्लिम समाजाच्या आपल्या समाज बांधवांनी येथे येऊन त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, मी देखील दिलगिरी व्यक्त केली. कारण एखादी गोष्ट चुकीची नको व्हायला याचं आपण समाज भान ठेवलं पाहिजे म्हणून या ठिकाणी मी केलं. आपल्यासोबत एजाजभाई आतार आहेत, जे मुस्लिम समाजाचे ट्रस्टी आहेत, अध्यक्ष आहेत, ते आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करतात.
नमस्कार. पैगंबर जयंती ही 5 तारखेला होती.
त्याची मिरवणूक 5 तारखेला होती, पण आपलं गणेश विसर्जन जे 6 तारखेला होतं आणि मंडळ ही रस्त्यावर होती. आपल्या हिंदू बांधवांना काही म्हणजे त्याची हे नाही व्हावा, अडचण नाही व्हावा म्हणून आम्ही पैगंबर जयंती शुक्रवारी न घेता रविवारी घेतली. आणि त्या पैगंबर जयंतीत जे लहान मुलं आहे ते झेंडा फिरवत होते, त्यांच्या नजर चुकीने त्या महिला अधिकारीला तो झेंडा लागला आणि एकाही म्हणजे मागं समजदार व्यक्ती नव्हतं का त्याच्या ते लक्षात नाही आलं. त्याच्यामुळे ते व्हिडिओ जेव्हा आम्ही पाहिला तेव्हा ते आम्हाला कळालं की त्यांच्याकडून ते झेंडा लागला. आम्ही तात्पर्याने सकाळी लगेच पोलीस स्टेशनला येऊन त्या महिला अधिकाऱ्याची माफी मागितली जमातीच्या वतीने का आमच्या मुलाकडून जे चुकून घडलेलं आहे मॅडम, आणि त्यांनी मोठ्या मनाने त्या मुलांना माफ करून म्हटलं का माझं तसं काही म्हणणं नाही, त्यांच्या नजर चुकीने लागलेलं आहे आणि त्या झेंड्याचा कपडा लागलेला आहे मला, तसं झेंड्याची काठी वगैरे मला लागलेली नाही त्यांनी सांगितलं. आणि नारायणगावात मुळात वातावरण हिंदू मुस्लिम एकोप्याचं वातावरण आहे आणि 3 वर्षांनी 4 वर्षांनी जे कार्यक्रम आपले एकत्र येत आहेत ते नारायणगावातून सुरुवात झालेली आहे का कार्यक्रम आम्ही एक दिवस पुढे घेतो आणि एवढे चांगले आमचे संबंध आहे. आम्ही गणेश विसर्जनात सहभागी होतो, आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतो. मुक्ताई देवीच्या यात्रेमध्ये आमचा समाज हे दारू काम 130 वर्ष झाले करतोय. नारायणगावात एवढा चांगला एकोपा आहे आणि या एकोप्याला तडा जाऊ नये म्हणून किरण वाजगे साहेबांनी जी पोस्ट टाकली होती त्यांनी ती पोस्ट डिलीट केली आणि त्यांनी जाहीर सांगितलं का बाबा आमच्या नारायणगावात तसलं वातावरण नाही, याला जातीय कोणी रंग देऊ नये अशी मला प्रत्येकाला नम्र विनंती आहे. आमचं एकोप्याचं वातावरण आहे, आम्ही भाऊ भाऊ आहे, आम्ही चांगल्या पद्धतीने इथं राहतो, याचं कमी गैरसमज करून घेऊ नका. धन्यवाद.
आमचे सरपंच बाबू पाटे या ठिकाणी आपली विचार व्यक्त करत आहेत. कशा पद्धतीने नारायणगावचा हा एकोपा आहे, काय सांगाल?
जय शिवराय. खर तर गेली अनेक वर्षापासून नारायणगावमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य, मगाशी इजाजबाईंनी सांगितल्याप्रमाणे मुक्ताई देवी असेल, गणपती बाबाचा संदल असेल, हे सातत्याने उदाहरण देतो. आता काल सुद्धा मोहम्मद पैगंबर परवा दिवशी मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाने शिवछत्रपतींना मानवंदना देऊन मग ती मिरवणुकीची सुरुवात केली. म्हणजे एवढं चांगलं वातावरण असताना खर तर आमच्या किरण भाऊंकडून जो व्हिडिओ झाला, त्यांनी पण सांगितलं की ते चुकून माझ्याकडून तो व्हिडिओ प्रदर्शित झाला आणि त्या माध्यमातून त्यांनी डिलीट केला, किंवा मुस्लिम समाजाने सुद्धा तो मुलगा लहान आहे आणि चुकून लागलेला आहे. खर तर ही चुकून झालेली गोष्ट आहे आणि माझी विनंती आपल्या सगळ्यांना हीच आहे की याला कोणीही जातीय रंग न देता नारायणगावच्या बाबतीमध्ये मी सातत्याने आणि जबाबदारीने सांगतो की आम्ही सगळी मंडळी सातत्याने एकत्रित काम करतो, कारण गाव आपलं आहे आणि गावाच्या प्रती भावना जशा आपल्या सगळ्या समाजाच्या आहेत तशा मुस्लिम समाजाच्या आहेत, तशा बौद्ध समाज आहे, सगळ्याच समाजाच्या बाबतीत या माध्यमातून काम करत होतात. आणि म्हणून विनंती आपल्याला हीच आहे की आपण कोणीही याला जातीय रंग न देता याच्याकडं एक अनावधानाने झालेली गोष्ट म्हणून पाहावी आणि मला वाटतं ती सोडून द्यावी. आणि एवढं मोठं मन करायला आपल्याला काहीच हरकत नाही, कारण आपण सगळेच जण एकमेकांना हाताला धरून आपण काम करत असतो. गणपती विसर्जनामध्ये सुद्धा ढोलाची काठी लागणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरात असतात, परंतु त्याच्याकडं त्याच पद्धतीने आपण ह्या गोष्टीकडे सुद्धा बघावं ही विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. हा व्हिडिओ अधिकचा व्हायरल न करता, जातीयवाचक काही कमेंट न करता, मला वाटतं हे आपण सगळ्यांनी जर शांततेत घेतलं तर निश्चित स्वरूपात एक चांगला सलोख्याचं वातावरण नारायणगावातलं आहे ते कायम राहील आणि आपण त्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहू.